माझं नाव आहे संगीता सिसिल पाटोळे. आज मी तुमच्यासमोर जागतिक महिला दिना दिनासंबंधित काही गोष्टी बोलणार आहेत आणि त्याची फोड फोड पण मी तुम्हाला सांगू इच्छिते इच्छिते. ती म्हणजे जागतिक म्हणजे स्वतःचे स्वतःच्या घरात आध्यात्मिक बलावर अस्तित्व आहे अशी ती स्त्री किंवा महिला स्वतःच्या घरात, समाजात व जगाच्या पाठीवर सदोदित राहत असते, तिला आपण जागतिक असे म्हणतो. म म्हणजे देवाची महत्त्वाची महिमा करणारी व गौरव देणारी स्त्री, ही म्हणजे हिंमत, ताकद व आध्यात्मिक बल असणारी ती स्त्री. ला म्हणजे जिचा स्वभाव लाघवी व देवाला सदोदित ललकारणारी अशी ती स्त्री म्हणजे महिला. आणि दिन म्हणजे दिन म्हणजे दिवस किंवा न म्हणजे नवस, म्हणजे जागतिक दिन. हा जागतिक दिन आज पूर्ण जगामध्ये आंतरराष्ट्रीय जागतिक दिन असं आपण म्हणतो किंवा जागतिक म्हणजेच ह्या जगामध्ये हा दिन महिलांचा पुरस्कारासाठी, त्यांनी केलेल्या कृत्यांसाठी कृत्यांसाठी अद्भुत कृत्यांसाठी ओळखला जातो आणि त्यांच्यासाठी देवाने जे दरवाजा उघडला आहे त्यासाठी त्यासाठी मी त्यांना शुभकामना देते. आणि म्हणूनच त्याच्यापुढे मी बोलते. लेविले मी पृथ्वीचे आच्छादन, उरी घेतली मी अंतराळ उशी, पांघरले मी स्वर्गीय आच्छादन. पृथ्वी अंतराळ अधिक देव, पृथ्वी अधिक अंतराळ अधिक वाणी बरोबर देव. आता आपण आपल्या आज विषयाकडे जाणार आहे की देवासाठी जगणाऱ्या ख्रिस्ती जीवनातील आमच्या बायबलमधले ख्रिस्ती. आज मी तुमच्या पुढे ज्या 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 स्त्रिया जुन्या करारात व नवीन करारात त्यांनी आपले जीवन देवाच्या कार्यासाठी दिले आहे त्यांच्या त्यांची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आणि त्या देवाशी कसे समर्पित राहिल्या म्हणजेच जगिक काही गोष्टी सोडून अनेक गोष्टीचा त्याग करून जगाची देवाच्या सेवेसाठी आणि देवाच्या आध्यात्मिक गोष्टीसाठी आणि त्यापासून मिळालेल्या आशीर्वादासाठी त्या झटत राहिला. आणि म्हणून आम्हाला आम्हाला काही वचन आम्ही अनेक वेळेस बायबलमध्ये वाचतो, ती अशी आहेत: जेथे आत्मा आहे तेथे मोकळीकता आहे. आत्मा हा आत्मा मध मध पवित्र आत्मा हा मध्यस्थी करणार आहे आणि आत्म्या तो गुप्त आणि गहन गोष्टीचा शोधक आहे. आणि योहान चार चोवीसमध्ये पण आपण हे पाहतो की आपण देवाची उपासना खरेपणाने व आत्म्याने केली पाहिजे.
हे वचन म्हणजे समर्पित वचन आहे. जेव्हा आम्हाला देवाचा आत्मा मिळतो तेव्हा आम्ही त्याच्या कार्याला हात घालतो किंवा त्याच्यापासून त्याच्या इच्छेनुसार वा वागण्यासाठी आम्ही वागण्यासाठी त्याला विनंती करतो. म्हणूनच आज आपण जुन्या करारातील काही स्त्रियांचे उदाहरण आज पाहणार आहोत. पहिली स्त्री जुन्या करारात आहे सा सराय ही अब्रामाची पहिली पत्नी होती. तिला अनेक वर्ष काही दिवस मूलबाळ झाली नाही, म्हणून तिने आपल्या दास आपल्या नवऱ्याला ती म्हटली की माझी भोव माझी कूस देवाने बंद केलेली आहे, तर तू माझी जी दासी आहे तिच्याकडे जा, जेणेकरून आपला वंश किंवा आपली आपला वंश तिच्यापासून चालेल आणि तुझं आपलं घर नांदेल. आणि त्यामुळं तिने अब्राहमाला त्या दासीकडे पाठवलं. आणि आणि ती दुसरी पत्नी, तिचं नाव हग्गर असं आहे. आणि ही हग्गरला अब्राहमापासून मुलगा झाला, त्याचं नाव इस्माईल आहे इस्माईल आहे. पण जेव्हा त्याला पुत्र हग्गेला हग हगरेला जेव्हा पुत्ररत्न झाला तेव्हा मात्र तिने <clears throat> पुत्ररत्न झाला तेव्हा तिने त्याचा तिरस् म्हणजे साराचा आणि त्याचा तिरस्कार करायला आणि शूद्र लेखाला तिने सुरुवात केली. आणि त्याच्यामुळेच आपण पुढे वचनात असं वाचतो की उत्पत्ती सतरा ते पंधरा ह्या वचनात आपण पाहतो, अब्राहमाने साराला साराला अब्रा अब्राहमाने साराला सांगितले, ह्या पुढे तुला साराय म्हणायचे नाही, तर तुझे नाव सारा म्हणजे राणी होईल. तिच्या पोटी एक पुत्र होईल, मी तिला धन्य करेल, तिच्यापासून राष्ट्र उद्भवतील, तिच्यापासून राष्ट्राचे राजे निपजतील. तेव्हा देवा देवा तेव्हा देवाला अब्राहमाने दंडवत घातले व मनात म्हटले, मी शंभर वर्ष मला मूल होईल काय? नव्वद वर्षाचे असताना साला सारा पुत्रवती होईल काय? त्याने त्या पुत्राचे नाव इझाक असे सांगितले. वचन उत्पत्ती वचन पंधरा एकोणीसमध्ये त्याने त्या पुत्राचं नाव म्हणजे साराला जो पुत्ररत्न झाला त्या पुत्राचं नाव इझाक असे सांगितले. आणि त्याच्यासाठी त्यांनी वचन सांगितले, तुझी संतती सर्व काळ राहावी म्हणून त्यांनी देवाने त्यांच्याशी करार केलेला आहे. आणि हिला सारा म्हणजेच सारा म्हणजेच तिला सारा म्हणजेच तिला राणी असे म्हटलेले आहे आणि ती राष्ट्रांची माता, राष्ट्राची माता म्हणून आपल्या पुढे येत आहे. कारण जसा देव बोलतो तसं तो करतो आणि म्हणूनच देवाला असाध्य असं काही नाही. तर दे म्हणून आम्हाला वचन हेच शिकवतं, मनुष्य मनुष्याला सर्व काही अशक्य आहे पण देवाला सर्व काही शक्य आहे. म्हणजे साराच्या बाबतीत आम्ही पाहिले ती वयोवृद्ध असताना तिला पुत्ररत्न हा झालेला आहे. वयाच्या नव्वदाव्या वर्षी पुत्र होणे, कारण देवाने पुत्ररत्न तिला झाला आणि आणि म्हणूनच तिला एक माता असे म्हटलेले आहे. म्हणूनच तिला राष्ट्राची माता आणि अब्रामाचं अब्राम अब अब्राम ह्याचं नाव त्यांनी पुढे अब्रा अब अब्राम असं ठेवलं. तो राष्ट्राचा पिता झाला आणि त्याच्या संततीला देवापासून आशीर्वाद मिळालेला आहे. आता पुढची स्त्री आहे की पुढची स्त्रीचं नाव आहे शिपा आणि पुआ. ह्यांचा उल्लेख आपल्याला निर्गम निर्गमाचा दुसरा अध्याय निर्गमाचा पहिला अध्याय पंधरा ते एकवीस वचनामध्ये मध्ये आम्हाला ह्याचा उल्लेख आढळतो. तिथे ह्या ह्या दो दो शिप्रा व पुआ ह्या दोघी इब्री सुईणी होत्या. वचन सांगतं दोन इब्रीनी होत्या त्या, त्यांचं नाव एकीचं शिल्पा व पुआ असे होते आणि ते मिसरच्या आज्ञेप्रमाणे त्या बाळंतपण करत असेल. ते मिस मिसर मि मिसर फारो ह्याच्या आज्ञेप्रमाणे ते बाळंतपण करत असे. त्या राजाने सांगितले जर त्यास मूल असेल, त्या राजाने तेव्हा त्यास सांगितले त्यास मूल असेल तर स्वतःच जीवे मार आणि मुलगी असेल तर जिवंत ठेव. म्हणजे इथं देवाने त्यांना सांगितले होते की त्या राजाने त्यांना सांगितले होते की जर मुलगी झाली तर तिला लगेच मारून टाका, मुलगा झाला तर लगेच तिला मारून टाका, पण मुलगी झाली तर जिवंत ठेवायला सांगितली होती. ही तिची आज्ञा होती. परंतु ह्या इब्रीनी दासी किंवा इब्रीनी सुईनी ज्या होत्या त्या देवाच्या भय बाळगणाऱ्या होत्या. आणि म्हणून एक सतरा वचनामध्ये राजाने राजाच्या हुकमांप्रमाणे न करता त्यांनी मुलांना न मारण्याऐवजी मुलांना मु त्यांनी मुलांना मारण्याऐवजी मुलांना जिवंत ठेवले. एक सतराप्रमाणे त्यांनी मुलांना मारण्याऐवजी इब्री मुलांना त्यांनी जिवंत ठेवले. तेव्हा तेव्हा त्या राजाने त्यांना प्रश्न केला, तुम्ही नर बालकास का जिवंत ठेवले? त्या दासीने म्हणजे इब्री दासीने त्यांना उत्तर दिले ते असे की इब्री बायका काही मिस्री बायकाप्रमाणे नव्हे, तर त्या फार जमेदार आहेत आणि इस आणि सुईनी जाऊन पोहोचण्यापूर्वीच त्या प्रस्तुत होतात. म्हणून त्या सुईनी देवाचे म्हणून त्या दोन सुईनीचे देवाने त्यांचे कल्याण केले आणि इस्रायल इस्रायल इस इस्रायल लोक बहुत पटीने वाढून प्रबळ झाले. आता तिसरी स्त्री आहे रूथ. आता तिसरी स्त्री रूथ याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ, कारण शास्त्रेच्या आदामातील अदामात पुष् दुष्काळ पडला तेव्हा तेव्हा एक पुरुष व एक स्त्री आपल्या दोन पुत्रास पुत्रांना मोवाब देशात काही दिवसात साठी राहावयास गेली. ती त्यांच्या पुरुषाचे नाव अमिलेख तिच्या पुरुषाचे नाव अमिलेख व तिचे नाव न नामी असे होते.
त्यांना देवपुत्र होते, त्यांना दोन पुत्र होते आणि ते एफिथी बेथलहेम यहुदिया प्रांताचे रहिवासी होते. म्हणजेच ह्या दोघांना दोन पुत्र होते आणि ते बेथलहेम एफिथी बेथलहेम यहुदिया प्रांताचे रहिवासी होते. तिचा पती वारल्यानंतर तिच्या दोन्ही पुत्रांच्या बायका पती वारल्यानंतर तिने त्या तिच्या पुत्रांना मबाबी दोन बायका केल्या. पहिलीचे नाव आहे पुआ आणि दुसरीचे नाव आहे रुथ. रुथ पु ह्या दोन्हीमध्ये जी पुआ होती तिने जे सासूचे म्हणणे होते त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिने सांगितलं, आता मी मी तुमचं काही करू शकत नाही, मी तुमच्या मी तुमच्याकडे तुमच्याकडे लक्ष देऊ शकत नाही की तुमचं दुसरं लग्न करू शकत नाही, तर तुम्ही तुम्ही तुमच्या माहेरी जा. तेव्हा मात्र दु पुआ नावाची मुलगी तिचे तिचं चुंबन घेतलं आणि ती तिच्या घराकडे गेली. पण जी रुथ होती ती तिचा उल्लेख केला असताना आपल्याला असे दिसते की ते वचनानुसार असं म्हणते, ती व वचन सोहळाप्रमाणे म्हणजे आपल्या सासूला म्हणते, तुम्ही जेथे जाताल तेथे मी जाईल, तुम्ही जेथे राहताल तेथे मी राहील, तुमचे लोक ते माझे लोक, तुमचा देव तो माझा देव आणि माझा देव. म्हणजेच रुथनी सासू सासूपासून कधी विभक्त झाली नाही आणि तिने तिचा आदर केला, तिच्या सहवासात राहिली आणि म्हणूनच देवाने तिच्यासाठी म्हणूनच ती मबा ती एक ती मबाबी म्हणजेच परकीय स्त्री होती, पण तिने आपल्या सासूमुळे तिने सासूमुळे तिने जिवंत देवाचा स्वीकार केला. आपल्या सासूमुळे तिने जिवंत देवाचा स्वीकार केला व शेवटपर्यंत सासूच्या आज्ञे आज्ञेमध्ये राहिली व जिवंत देव देवाची तिने उपासना केली. आणि म्हणूनच आज सुद्धा पाहतो मत्तयकृत शुभवर्तमानाचा पहिल्या अध्यायात आणि पाचव्या वचनामध्ये आज तिचं नाव त्या वंशावळीत लिहिलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच आपण <clears throat> ती परकी असून सुद्धा सासूच्या आज्ञेमध्ये राहिली की राहिली आणि तिला धरून राहिली, म्हणून देवाने स्वर्गीय भंडारातून तिला अनेक गोष्टीचा आशीर्वाद दिलेले आपण इथं पाहतो. आता आपण पुढच्या स्त्रिया पाहणार आहे, नवा करारातील पुढच्या स्त्रिया आपण पाहणार आहोत.
नवीन करारातील पहिली स्त्री आहे मरिया. मरियाचा उल्लेख आपण लूककृत शुभवर्तमानामध्ये पहिला अध्याय सव्वीस ते अडतीस वचनं आपण पाहणार आहोत. सहाव्या महिन्यात देवान सहाव्या महिन्यात देवाने गालिलातील नासरेत नगरच्या एक एक गॅब्रिएल देवदूत एका कुमारीकडे पाठवला. तो दाविदाच्या घरातील योसेफ पुरुषाशी वाग्दत्त होती. ती दाविदाच्या घरातील योसेफ पुरुषाशी वाग्दत्त होते. तिचे नाव मरियम होते. तिचे नाव मरिया असे होते. देवदूताने तिच्याकडे पाहून म्हणाला, हे कृपा पावलेल्या कल्याण, प्रभू तुझ्याबरोबर असो, स्त्रीमध्ये तू धन्य आहेस. ती स्त्री त्याच्या बो बोलण्याने घाबरली व विचार करू लागली व ते अभिन ते अभिनंद अभिनंदन काय असते. हे ती विचार करू लागली, हे अभिनंदन काय असते. पहा, तू गरोदर होशील, पुत्र प्रसवशील, त्याचे नाव तू येशू ठेव. तो थोर होईल, त्याला परस्पराचे पुत्र म्हणतील. आणि प्रभू देव त्याचा बाप दावीद त्या दाविदाचे सिंहासन त्याला राजासन होईल. त्याचे बाप दाविदाचे सिंहासन त्याचे राजासन होईल. तो याकोबाच्या घरावर युगानुयुग राज्य करेल. पहा, त्याचा अंत होणार नाही. तिने विच विचारले, हे कसे होईल, कारण तिला पुरुष ठाऊक नव्हता. पवित्र आत्म्या पस्तीसाव्या वचनामध्ये आपल्याला सांगितलं, पवित्र आत्मा तुझवर येईल, परस्पराची शक्ती तुझ्यावर छाया करेल. तो जन्मास जन्मतास पवित्र देवाचे त्याला पुत्र म्हणतील. आणि हे संभाषण अडतीसपर्यंत संभाषण तिने ऐकलं आणि अडतीसमध्ये ती ती त्यांना उत्तर देते, ते म्हणजे पहा, मी प्रभूची दासी आहे, वचनाप्रमाणे हो. म्हणजे इथं प्रभूची ती दासी होती हे महत्त्वाचे आहे. आणि त्याच्या वचनाप्रमाणे म्हणजे ते प्रभूचं वचन तिच्या रक्तामध्ये, तिच्या अंतःकरणामध्ये ठोस ठोस भरलेलं आपल्याला इथं दिसतं. आणि आणि पुढच्या तिने पुढे पण लूक लूक दोन दोनमध्ये तिने स्तुतिगान लिहिले आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एकूण अकरा संदर्भ आहेत. यावरून असे दिसते की ती तिने तिने त्या वचनाचा अभ्यास केलेला आहे आणि ती वचनाने परिपूर्ण झाली आहे, म्हणून तिला तिला प्रभू येशू ख्रिस्ता ख्रिस्त ख्रिस्तान म्हणूनच ती स्वतः तिने स्वतः स्तुतिगीत गायले गायले ते वचन दोन प्रमाणे एकूण त्याचे अकरा संदर्भात एकूण त्याचे अकरा संदर्भ आहेत. आणि तो अभ्यास तिने म्हणजेच ते ह्याच्यावरून आम्हाला दिसतो तो किती वचनांनी भरलेला आहे. त्या वचनाचा खद खजिना किंवा वचनाची संदुकी तिच्याकडे होती आणि म्हणूनच तिच्या ठाई प्रभू येशू ख्रिस्तांनी जन्म घेतला. जे काही गॅब्रिएल दूतांनी तिला सांगितले, म्हणजे ह्याच्या सारांश म्हणजेच जे काही तिला गॅब्र ती नासरेत जे काही तिला जे काही गॅब्रिएल दूतांनी तिला सांगितले आणि त्यानुसार जे काही सांगितले ते त्याला तिने अभि अभिवादन केले आणि त्या सांगण्यावर विश्वास ठेवला आणि विश्वासा विश्वास ठेवून ती ती त्या गोष्टीसाठी त्या गोष्टीसाठी गोष्टीसाठी कुरकुर न करता, कोणाशी न बोलता, मनातल्या मनातच तिने काही गोष्टी ठेवल्या ह्यासाठी की देवाचा गौरव तिच्याकडनं व्हायला पाहिजे. तर अशी ती मरियम आहे आणि तिला म्हणून आपण मरियम माता असे आपण संबोधन दिलेले आहे. येशूची माता ही महत्त्वाची आहे आणि येशूच्या मातेमध्ये अनेक गुण घेऊन आम्ही अभ्यास केलं तर तिच्यामध्ये सौम्यता, धीरता, हिंमत, ताकद आणि सहनशीलता हे गुण तिच्यामध्ये आम्हाला दिसून येतात. जुन्या करारामधली दुसरी स्त्री आहे लुदिया. ही प्रतिष्ठित ही प्रतिष्ठित व्यापारी होती. आपण लुदिया लुदिया ही कोण होती तर आपण प्रेषितांच्या कृत्यामध्ये सोळा सोळाव्या अध्यायात अकरा ते सोळा सोळा ह्या वचनामध्ये सोळा अकरा ते सोळा वचनामध्ये, बेतशा बेत शाब्बात दिवशी तो वेशी बाहेरील बाहेर नाही गेला. तेथे जेथे प्रार्थना होते जेथे प्रार्थना होते अस होते आम्हास वाटते, तो तेथे जाऊन बसला. जेथे प्रार्थना होते तिथे तो जाऊन बसला व ज्या स्त्री तेथे जमलेल्या होत्या त्यापाशी तो बोलू लागला. थुवतीरी नगराची ही लुदिया नावाची स्त्री, वचन सो चौदा सांगतो, थुवतीरी नगराची लुदिया नावाची स्त्री ही जांभळे वस्त्र विकणारी होती. ती देवाची देव ती देवभक्त होती. तिने आपले तिने तिने आमचे भाषण ऐकले व तिचे अंतःकरण प्रफुल्लित झाले. तिने पौलाच्या सांगण्याकडे लक्ष दिले नाही, तर देवावर विश्वास ठेवून कुटुंब तिने पौलाच्या सांगण्याकडे लक्ष दिले व देवावर विश्वास ठेवून तिने व तिचा स्वतःचा व कुटुंबाचा बाप्तिस्मा करून घेतला. दोघांचं लुदियन स्त्री त्या काळातली एक व्यापारी क्षेत्रात होती आणि ती ती व्यापार करणारी असल्यामुळे तिला देवा आणि मानवामधील जी जी दरी द दरीवर पूल बांधण्यासाठी देवाने आपल्या एकुलता एक पुत्र पृथ्वीवर पाठवला पाठवला असे तिला जेव्हा समजले.
पाठवला व त्यापासून आम्हास मुक्तता, शांती व सार्वकालिक जीवन मिळते व नवीन जीवनाचे दर्शन होते. जेव्हा तिथे पौलाने आणि त्याच्याबरोबर असलेल्यांनी जे तिने जे सं पौलाचे आणि त्यांचे संभाषण ऐकले, तेव्हा त्याला कळून आलं की सार्व सार्वकालिक जीवन देणारा, शांती देणारा आमचा स्वर्गीय पिता आहे आणि आणि नव नवीन जीवन म्हणजेच आम्ही नवीन जीवन. सर, ब्रदर, कधी कन्फ्यूज होते याच्यामध्ये, दोन मुले होते.
झालं का?
झालं, पण ते जरा खूपच कन्फ्यूज व्हायला लागले, म्हणून म्हटलं थांबावं थोडं, कारण एवढी मला मी कारण लहान.
बरं.